T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. शेवाळेवाडी गावाला टँकरने पाणी पुरवठा केला जातो. त्यासाठी पाणी साठवणूक करणाऱ्या पन्नास टाक्या आणि त्या ठेवण्यासाठी लोखंडी स्टँड महानगरपालिकेकडून नुकतेच उपलब्ध करून देण्यात आले. महापालिकेत समाविष्ट असलेल्या शेवाळेवाडी गावाला टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. टँकरने पाणी पुरवठा करत असताना येथे पाणी साठवणूक करणाऱ्या टाक्या अपुऱ्या पडत होत्या. तसेच ग्रामपंचायत कालावधीत असलेल्या पाण्याच्या टाक्या ह्या खराब झाल्या होत्या. त्यामुळे पाणी साठवण्यासाठी मोठी गैरसोय होत होती. हे लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येथील निधीबाबत मागणी केली होती. याची दखल घेत महानगरपालिकेने येथे पन्नास पाण्याच्या टाक्या तसेच त्या टाक्या ठेवण्यासाठी आवश्यक असणारे लोखंडी स्टँड उपलब्ध करून दिले आहेत. नुकत्याच या पाण्याच्या टाक्या शेवाळेवाडी गावात ठिकठिकाणी बसवण्यात आल्या आहेत. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस माजी उपसरपंच राहुल शेवाळे, माजी सदस्य राम खेडेकर, कुणाल शेवाळे, सचिन शेवाळे, शरद कोदरे, बाळकृष्ण शेवाळे, स्वप्नील कामठे, विलासाबा शेवाळे, अण्णा पाटील शेवाळे, सुभाष गायकवाड, अमित जगताप, दीपक ढोरे, तात्यासाहेब हाके, विश्वास पवळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. राहुल शेवाळे म्हणाले की पालिकेकडून शेवाळेवाडी गावासाठी पिण्याचे पाणी साठवणुकीसाठी वीस लाख रुपयांचा निधी खर्च करून पन्नास टाक्या आणि स्टँड मंजूर करण्यात आले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हा निधी उपलब्ध झाला आहे. शेवाळेवाडी गावास गेली अनेक वर्षांपासून पालिकेकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. गावची लोकसंख्या सुमारे पंचवीस हजार असून त्यासाठी चाळीस टँकरद्वारे पाणी पुरवले जाते. हे पाणी पन्नास ते साठ टाक्यांमध्ये साठवून नागरिकांना पुरवले जाते. परंतु गाव पालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर मनपाकडून नवीन टाक्या दिल्या नव्हत्या. ग्रामपंचायतच्या काळातील जुन्या टाक्याच वापरल्या जात होत्या. त्यामुळे टाक्या मोठ्या प्रमाणात खराब झाल्या होत्या आणि त्यामधून हजारो लिटर पाणी गळती होत होते. आता नवीन टाक्या उपलब्ध करून दिल्याने ही समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.